नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण मक्याच्या पोह्याचा उपमा करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम मक्याचे पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण दरदरीत मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर पोहे याप्रमाणे दरदरीत वाटून झालेले आहेत. आता आपण बाजूला पॅनमध्ये तीन मोठे चमचे तेल घातलेलं आहे गरम करण्यासाठी आणि बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण यामध्ये पाणी गरम लागणार आहे आपल्याला. तेल गरम झालेलं आहे तेव्हा यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचं आहे, चिमूटभर हिंग, कढीपत्त्याची पाने, एक हिरवी मिरची आणि एक मध्यम कांदा घालायचा आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत परतवत राहायचं आहे. गॅसची आग इथे मोठी करायची आहे आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतवून घ्या. कांदा आता भाजत आलेला आहे तेव्हा गॅस कमी करायचा आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे, कारण आपण हिरवी मिरची देखील घातलेली आहे तेव्हा तिखट थोडं इथं कमीच घालायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे. भाजलेले शेंगदाणे जर तुमच्याकडे नसतील तर मग तुम्ही तेलामध्ये आधी भाजून घ्या आणि नंतरच फोडणी करायला घ्या. थोडेसे काजूचे तुकडे यामध्ये घालायचे आणि परतवून घ्यायचे. पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घातला तरीही चालेल. परतवून घ्या. आता यामध्ये वाटलेले मक्याचे पोहे घालायचे आणि एखाद मिनिटभर हे पोहे परतवून घ्यायचे चांगले. आता यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आधी सुरुवातीला मी थोडंच पाणी घातलेलं आहे, तर आणखीन थोडं पाणी घालते. तर इथे एक लहान ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपण शंभर ग्राम घेतलेला मक्याचा पोहा वाटल्यानंतर एक वाटी पूर्ण भरलेला आहे, तर त्यानुसारच आपण पाणी जरी घातलं तरीही आपल्याला पाण्याचा अंदाज समजेल. तर सध्या मी दोन वाट्या पाणी घातलेलं, आता यामध्ये आणखीन एक वाटी पाणी घालणार आहे. तर आणखीन एक वाटी पाणी मी यामध्ये घातलं, तर तीन वाट्या आपल्याला पाणी इथे लागलेलं आहे. आणि यामध्ये मी एक मोठा चमचा साखर घातलेली आहे. आता सर्व मिक्स करून घेऊया. यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला जेवढी कोथिंबीर हवे त्याप्रमाणे टाका आणि चांगली मिसळून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर यावरती दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि गॅसची आच इथे कमी ठेवायची. दोन तीन मिनिटं झालेले, झाकण काढूया.
तर बघा, मक्याच्या पोह्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि आपला उपमाही झालेला आहे. तेव्हा गॅस आता इथे बंद करायचा आहे. तर मक्याच्या पोह्याचा उपमा तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.